नमस्कार, मी सचिन मोरे आणि आपण पाहताय Maval Parisar News. आत्ता आपण लोणावळा शहरात आहोत आणि लोणावळा या ठिकाणी आपण लोणावळा सिटी पोलीस स्टेशनला आता आलेलो आहोत. माझ्यासोबत काही मातंग समाजाचे काही लोक आहेत, कार्यकर्ते आहेत, ते या ठिकाणी पोलीस स्टेशनला आलेले आहेत निवेदन देण्यासाठी. नेमकं काय निवेदन आहे? गेल्या 6 ते 7 दिवसापासून लातूर शहरामध्ये जवाहर नवोदय विद्यालयात एका हॉस्टेलमध्ये एका मुलीने गळफास घेऊन आत्महत्या केल्याचे सांगितले जात आहे. परंतु येथील मुलीचे जे आई-वडील आहेत आणि जे त्या समाजातील लोक आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की मुलीची हत्या करून मारण्यात आलेलं आहे. या संदर्भात याची सकल कारवाई किंवा पडताळणी झाली पाहिजे अशा पद्धतीची मागणी घेऊन त्यांनी आज पोलीस स्टेशनला निवेदन दिले. आपल्यासोबत मातंग समाजाचे सोमनाथ जयसिंग बोबाटे अध्यक्ष आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. काय सांगा?
या महाराष्ट्रामध्ये या मातंग समाजावरती वारंवार असे अन्याय अत्याचार होत आहेत. ह्या चिमुकल्याचं जे प्रकरण आहे ते लातूर शहरामध्ये जे एका शाळेमध्ये झालेलं आहे, संशयास्पद मृत्यू सांगण्यात येत आहे. परंतु आमच्या तमाम मातंग समाजाच्या अशा आशा आहेत की तिचा या ठिकाणी खून केलेला आहे, कारण का तिच्या शरीरावरती मारल्याच्या खुणा वगैरे आढळल्यात. तिच्या आईनी व तिच्या घरच्या सर्व नातेवाईकांनी तशा माहिती या माध्यमातून किंवा लोणावळा त्या त्या ठिकाणी असलेल्या शहर पोलीस स्टेशनच्या माध्यमातून हे लोकांपर्यंत ते पोहोचवत आहे.
लातूर ठिकाणी जे पाटोळे कुटुंबावर जो अन्याय झालेला आहे त्या मुलीला संशय घेऊन मारण्यात आलेलं आहे असा आमच्या समाजाचा संशय आहे. त्यासाठी तिला न्याय मिळावा आणि मातंग समाजाने तिच्या पाठीशी उभे राहून तिच्या घरच्या लोकांना चांगल्या पद्धतीने न्याय मिळावा. आम्ही सदा त्यांच्या मातंग समाज त्यांच्या पाठीशी लोणावळा शहर ते खंडाळा शहर अशा पद्धतीने आम्ही उभं आहे.
मी उदय बोबाटे, मातंग समाजातील खजिनदार आज मातंग इकडे आलेलो आहोत. आम्ही मावळ तालुक्यातील तसेच लोणावळा शहरातील सकल मातंग समाज आणि मातंग समाज मंडळ या घटनेबाबत जो लातूरमध्ये अनुष्का पाटोळे या मुलीचा पंडित जवाहरलाल नेहरू विद्यालय यामध्ये एक वसतिगृहामध्ये संशयास्पदपणे जो मृत्यू तिचा आढळून आलेला आहे आणि तिथं जे काही गोष्टी संशयास्पद होत्या तर तेथील सर्व मातंग समाजातील महाराष्ट्रातील सगळ्या पोलीस स्टेशनला तसंच आम्ही आमच्या मावळ तालुका तसेच लोणावळ्यातील पोलीस स्टेशनला एक निवेदन दिलेलं आहे की ह्या घटनेबाबत सखोल चौकशी करण्यात यावी आणि जी काही घटना आहे त्या घटनेला पूर्ण न्याय देण्याचं काम या शासनातर्फत मार्फत करण्यात यावं, ही आम्हाला गृह मंत्रालय तसेच माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्यापर्यंत हे पोहोचवायचं आहे की मातंग समाजावर होणारे अन्याय हे वारंवार होत आहे. ही कुठेतरी आळा घालण्याची वेळ आहे. ही तुम्ही तुमच्या मार्फत जर या गोष्टी कराव्यात, हे आमच्या मातंग समाजातून तुम्हाला कळकळीची विनंती आहे. जरी अशा गोष्टी होत नसेल तर पूर्ण महाराष्ट्रभर या गोष्टी निदर्शन करून आणि तुमच्यामार्फत आंदोलन करून तिथं तुम्हाला सांगण्यात येत आहे की ह्या गोष्टी मातंग समाजाला न्याय मिळावा, की एखादी चिमुकलीचा या प्रकरणात कसा शोध घेण्यात यावा, ही आमच्या मातंग समाजातर्फे तुम्हाला कळकळीची विनंती आहे की ही चौकशी व्हावी. यासाठी आम्ही या लोणावळा पोलीस स्टेशनला एक निवेदन दिलेलं आहे. त्यामार्फत ह्या सगळ्या मातंग समाजाच्या तर्फे सांगण्यात येत आहे.
मी माधुरी विश्वास साठे, मी मातंग समाजातून मी बोलत आहे. आज त्या मुलीला न्याय भेटला पाहिजे, अनुष्का पाटोळेला. एवढंच माझी विनंती आहे की तिला न्याय मिळावा.
मी राजश्री सचिन गायकवाड, मी रोहिदास समाजाची कार्यकर्ता आहे व महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष. आज महाराष्ट्रात जे काय मातंग समाजावर अन्याय होतो, म्हणजे जसे बलात्कार असो, मुलींच्या हत्या असो, या थांबल्या पाहिजे. कुठेतरी याच्यावर न्याय मिळाला पाहिजे. आज ह्या मुलीचा गळा दाबून हत्या करण्यात आली आहे. शिवाय तिच्या शरीरावर अनेक खुणाही सापडलेल्या आहेत. या मुलीला लवकरात लवकर न्याय मिळावा अशी मी शासनाला विनंती करते.
तर अनुष्का किरण पाटोळे या एका 12 वर्षीय मुलीला मारण्यात आलेलं आहे. नेमकं त्या मुलीबरोबर काय प्रसंग घडला आहे हे अद्यापही कुणाला माहीत नाही आहे आणि अशातच पोलीस कुठेतरी कमी पडतंय अशा प्रकारचे आरोप हे समाज करत आहे आणि पोलिसांनी लवकरात लवकर या आरोपींना शोधावं किंवा या प्रकरणात गंभीर शिक्षा करावी अशा प्रकारची मागणी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. मावळ परिसरसाठी मी सचिन मोरे, लोणावळा.